नमस्कार मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील पांजरा म्हणजेच बोरी येथील प्रगतशील शेतकरी रवींद्र भास्कर गाढवे या ध्येयवेड्या तरुणाने यंदा 3 एकरात मका पिकाची लागवड केली आहे. मोहाडी कृषी विभागाच्या मार्गदर्शनात कीड व रोगाच्या नियंत्रणामुळे पीक जोमदार आले असून एकरी 1.20 लाखाचे उत्पादन होण्याची अपेक्षा रवींद्र गाढवे यांनी व्यक्त केली आहे. पारंपरिक धान्याचे उत्पादन परवडणारे नाही. त्यातच 14 महिन्याचा ऊस पिकाचे चुकारे वेळेत मिळत नाहीत. त्यामुळे हतबलता वाढून पालोरा, जांभोळा, पांजरा क्षेत्रातील शेतकरी आता मका या 3 महिन्याच्या अन्नधान्य पिकाकडे वळले आहेत. गतवर्षी थोडीफार झालेली सुरुवात आता 20 हेक्टरपर्यंत पसरलेली आहे. तर गतवर्षीच्या अनुभवाची शिदोरी यंदा नव्याने लागवड करत असलेल्या शेतकऱ्यांना होत आहे. नफा हमखास होत असल्याचे स्वानुभवातून शेतकरी सांगत सुटले आहेत. नगदी पिकाकडे केलेली वाटचाल अनेक शेतकऱ्यांना आर्थिक समृद्धीकडे नेणारी आहे. त्यासाठी प्रामाणिक प्रयत्नांची गरज असल्याचे आज तरी दिसून येत आहे. मका पिकासाठी मशागतीचे तंत्रज्ञान. यामध्ये मशागतीतील शेतकरी रवींद्र गाढवे यांनी रब्बीत मका पिकाची लागवड करण्यासाठी ट्रॅक्टरने 4 फेर शेतीची नांगरटी केली. सेंद्रिय खत 1 बॅग, राखंडी खत व युरियाचे मिश्रण टाकून 2 वेळा रोटावेटर फिरवून जमीन भुसभुशीत केली. ट्रॅक्टरच्या सहाय्याने सरी पाडल्या. मक्याचे PSC 751 हे संकरित वाण तुरीप्रमाणे प्रत्येकी एक दाणा याप्रमाणे महिला मजुराच्या सहाय्याने सरीवर टिपले. अनुभव घेत अन्य शेतकऱ्यांनीही या नगदी पीक होणाऱ्या शेतीकडे वळणे काळाची बाब बनली आहे. तर एकरी 60 क्विंटल उत्पादन कसे मिळेल ते बघू. 2 महिन्यात मक्याचा दांडा ऊसाप्रमाणे भारी भरकस दिसत असून एकरी 55 ते 60 क्विंटल उत्पादन होण्याचा अंदाज आहे. सध्या बाजारात 2200 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. खर्च वजा जाता एकरी 50,000चा नफा मिळण्याचा अंदाज शेतकरी रवींद्र गाढवे यांनी आज घडी अंदाज व्यक्त केला आहे. उंचीनुसार खत पाण्याचे व्यवस्थापन कसे करायचे ते बघू. पीक 1 ते 1.5 फुटाचे असताना एकरी 2 बॅग DAP व युरियाचा डोस द्यावा लागतो. खतानंतर तातडीने पाण्याचे योग्य संतुलित.
संतुलन राखावे. अळी व पिकातील तणाच्या निवारणासाठी दोन वेळा फवारणी करावी. पीक 2 ते 3 फुटाचे असताना पुन्हा दोनदा अळीनाशकाची फवारणी करावी. मेहनत व जिद्द बाळगल्यास कुठलीही बाब अशक्य नाही. गरज आहे ती प्रामाणिक प्रयत्नांची. नवनवीन बाबी अंगीकृत करून त्या दिशेने वाटचाल करणे गरजेचे असल्याचे गाढवे सांगतात. पिकाच्या संरक्षणासाठी झटका मशीन वापरा. तर जंगली जनावरांचे उपद्रव वाढल्याने शेतकऱ्यांनी पीक संरक्षणावर अधिक लक्ष देणे गरजेचे आहे. पारंपरिक पद्धतीच्या काटेरी कुंपणापेक्षा सौर ऊर्जेवर झटका मशीन अधिक फायदेशीर मानली जात आहे. झटका बसताच पाळीव व जंगली जनावरे पिकाकडे फिरकत नसल्याचे शेतकरी सांगतात. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.